नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण बेंबळी गटामध्ये आलेलो आहोत आणि या बेंबळी गटामध्ये बरमगाव हे एक गाव आहे. आता या गावाचं जरा वेगळं वाटायला मला. याचं कारण असं आहे की पक्षाचे उमेदवार बलदंड जरी असेल तरीसुद्धा या गावामध्ये अपक्ष उमेदवाराला पसंती देत असलेलं वातावरण आज दिसतंय आणि आपल्यासोबत बरेचसे बरमगावचे तरुण आहेत. काय सांगतात ते बघूया आपण. हे बरमगाव आहे आणि हे बरमगावचे कार्यकर्ते आहेत. काय नेमकं कसं वातावरण तुम्ही बदललेलं दिसतंय म्हणता? काय नाव काय सांगा तुमचं?
माझं नाव वैभव ढवळे.
हां.
तसं बघायला गेलं तर जशा निवडणुका लागल्या तसं पक्षाकडून उमेदवारी कोणाला देण्यात आली, कोणाला देण्यात आली नाही.
हां बर.
तसंच आमच्या भागातलं एक व्यक्तिमत्व जर म्हणलं तर भगीरथ भाया लोमटे.
हां.
आमच्या गावातून तर आमच्या तरुण पिढीकडून तर भगीरथ भाया लोमटे ह्यांचाच आम्ही म्हणजे प्रचार पण करायला होतीच आणि आमचं म्हणजे काम त्यांचं आम्हाला एकदम म्हणजे असं आवडलेलं आहे.
हां
त्यांचं जर बघायला गेलं का नाही, एकदम म्हणजे साधा माणूस आहे, पण त्यांचं काम जबरदस्त आहे. कधी पण आपण
मला एवढं सांगा, पक्षाचे मातबर माणसं आहेत, करोडोपती माणसं आहेत आणि सत्ताधारी पक्षामधले सुद्धा माणसं आहेत, तरीसुद्धा त्यांना पसंती दिली जात नाही आणि भगीरथ भगीरथ भैयाला पसंती दिली तुम्ही.
हम्म.
आता ह्या बाकीच्याचं काय मत आहे मला माहीत नाही, पण भगीरथ भैयाला पसंती देण्याचं कारण काय?
ज्यांना पक्षाकडून उमेदवारी देण्यात आली ती लोक म्हणजे गाव पातळीवर राहिल्याच्या नंतर ते गावातले जे स्थानिक म्हणजे कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडे जातात आणि ते त्यांची पोळी वाजून घ्यायचं काम करते. ते त्यांच्याकडून काय स्वतः स्वार्थ साधणार, स्वतःची कामं बघणार, मतदाराचं म्हणजे खालच्या कोणाचं काय घेणं देणं नाही गावातलेच, ते त्यांचं त्यांचं फक्त बघणार.
म्हणजे स्वतःचा स्वार्थ साधायचा प्रयत्न करतात. हां बर. आणि भगीरथ भैया म्हणजे काय दिसलं तुमच्या, काय काम केले त्याने ग्राउंड लेवलला? आणि एक विशेष म्हणलं तर अपक्ष उमेदवार आहे.
अपक्ष उमेदवार आहेत भगीरथ भायाचं म्हणजे बघायला गेले तर रुईभर गाव त्यांचं जवळच आहे, आमच्या गावाच्या जवळ.
हां
त्यांचं काम आम्ही म्हणजे बघतो. त्यांचा आणि आमचा म्हणजे असं काही जास्त म्हणजे सहवास पण नाही आणि संपर्क पण नाही, तरी पण त्यांचं काम असं आहे की कुणीच करू शकणार नाही असं.
हां
आणि त्यांनी जर संधी जर भेट बी भेटू शकली असती पक्षाच्या मार्फत तर त्या पक्षाच्या बाजूने आम्ही ती बी त्यांचं बी काम केलं असतं. पण त्यांनी फॉर्म पाठीमागं घेऊ नये हे ते असं प्रत्येकाची आमची युवा पिढी इच्छा होती.
इच्छा होती. अरे बापरे, म्हणजे तुम्ही उभा केले त्यांना म्हणायचं.
त्यांनी तसा फॉर्म ठेवला पण उभाच केले म्हणा थोडक्यात आम्ही.
हां हां हां.
हम्म.
पक्षानंच तिकीट द्यायला पाहिजे होतं त्यांना.
कसं
पक्षानं भाजपनंच तिकीट ते.
काय तुमचं नाव सांगा?
माझं नाव अमर आगळे, मी पण एक सामाजिक कार्यकर्ताच आहे.
हां हां
मी स- सध्या मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचा मी का कट्टर कार्यकर्ता आहे सुरुवातीपासूनच. आमच्या गावात <clears throat> Bhajap, Rashtrawadi आणि शिवसेना हे तीन पक्षाचे नेते मंडळी आहेत. पण आम्ही भगीरथ भायाकडं एक तरुण वर्ग, तरुण युवक म्हणून एक असं पाहतो की तो एक धडाडीचा कार्यकर्ता आहे. त्यानं आमच्या गावामध्ये जरी काय काय केलं नसलं, सध्या रुईभरमधले ते विद्यमान सरपंच होत आहेत, त्यांच्या त्यांच्या मिसेस सरपंच आहेत.
बर बर बर. हां.
त्या माध्यमातून त्यांनी रुईभरमध्ये बरीचशी विवेक विकास कामे केलेली आहेत. त्या अनुषंगानं त्यांनी इथून पुढं जर त्यांना जिल्हा परिषदेवर संधी जर मिळाली, त्या संधीचं ह्या भागासाठी नक्कीच स सोनं होईल.
तुम्ही मला नवल वाटायले, काय तुम्हाला पैसे बिशे दिलेत का त्यांनी?
हं. नाही, एकही रुपया नाही.
कसे कसे काय मग सत्तेच्या बाजूला असणाऱ्या माणसाच्या बाजूला तुम्ही बोलणार आणि हे अपेक्ष उमेदवार आहे आणि अपेक्ष उमेदवाराच्या पाठीशी तुमचं काय म्हणणं आहे बाबा?
म- नाही. पक्षानं
काय मला जरा डाऊट झाला.
हा हा जो उमेदवार आहे हा गाव पातळीवर येऊन नागरिकांची समस्या जाणून घेतो स्वतः येऊन.
हा बर,
आणि जे दुसरे उमेदवार आहेत त्यांचं असं काही नाही संबंध, ते फक्त कार्यकर्त्याशी भेटतात आणि त्यांचे त्यांचे ते संबंध ठेवतात.
म्हणजे स्वतःची पोळी भाजतात
आणि
हो, असं.
काय?
दुसरी दुसरी एक गोष्ट काय झालं, इथं जे उमेदवार आमच्याकडून स- जे अं, स्थानिक पक्षाकडून दिले गेले, शर अं, राष्ट्रवादीकडून अं, बघ महेंद्र काका दुर्गुडे आणि अं, शिवसेनेकडून मशालीकडून अं, शेळके, जे की दोन्ही उमेदवार इथले प्रॉपरचे नाहीत.
हा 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 बर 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 हा हा
हां, मग इथला एक आम्हाला एक प्रॉपरचा उमेदवार आम्हाला पाहिजे होता.
हा
मग आम्ही प- भाजपकडे म्हणजे मागणी अशी केलेली होती की आमच्या गावातीलच पंचायत समिती घरातून आमच्या गावातून एक फॉर्म भरलेला होता.
हा
आमचे अ, जवळचेच आमचे अ, सध्या विद्यमान उपसरपंच आहेत, त्यांनी फॉर्म भरलेला होता, पण पक्षानं त्यांनाही फॉर्म माघारी घ्यायला लावला.
हा
जर त्यांनी जर
म्हणजे पक्षाच्या अंडरमध्ये राहणाऱ्या माणसाला फॉर्म माघारी काढायला लावला.
माघारी घ्यायला लावला, त्यांनी जर फॉर्म ठेवला असता आम्ही एकशे एक टक्का काम आम्ही पोपट ढवळे यांचंच केलं असतं.
म्हणजे तुमच्या गटामध्ये तुमच्या प्रभागातला उमेदवार नाही याची चीड आहे तुम्हाला.
हं. नाही, याची चीड आहे आम्हाला, खूप चीड आहे.
हा, आणि चीड म्हणून तुम्ही भगीरथ भैया लोमटे यांना निवड.
आम भगीरथ भैया या पक्ष उमेदवाराला आम्ही पाठिंबा दिलेला आहे.
काय बरोबर आहे?
बरोबर आहे.
बरोबर आहे. बर, काय बाबा काय मत आहे रे?
हो, बरोबर आहे जे म्हणतील ते.
हा, हे म्हणतील म्हणून नाही, तुमच्या गावाच्या विकास.
भगीरथ भाईला आमचं नाही नाही आमचं बी आमचं बी शंभर टक्के भगीरथ भाईलाच सपोर्ट राहील. हां, कारण हीच आमच्या जवळचाच नेता येतो आणि त्यांच्या आमच्या समस्या त्यांना माहीत आहेत.
होय, काय कारण आहे त्यांचे? हा हा
दुसरे जे नेता आहेत ते बाहेरचे आहेत, ते थोडीच इथं आमच्या पैसे आहेत.
अहो ते वकील आहेत, वकील पैसे घेतल्याशिवाय काम करीत नाहीत.
नाही नाही पैशाचं आम
आणि वकील तर असून तुमच्या गावाचा एक भूमिपुत्र म्हणजे जवळचा भूमिपुत्र म्हणून तुम्ही त्यांच्या पाठीमागे आहेत काय?
हां हो, मग ते कारण की त्यांना समस्या माहीत आहेत ना, आमच्या गाव लेवलची समस्या माहीत आहेत.
हा, सोडवलेत का काय प्रश्न?
हो, नऊ शंभर टक्के शंभर टक्के सोडवणार प्रश्न आणि सोडवलेत बी आहेत.
हा, काय काय काम? हा, सोडवलेले आहेत.
हां.
बरोबर आहे का महाराज?
हो, बरोबर आहे.
काय महाराज?
आता गावातलं मतदान तुम्हाला सांगतो नऊशे साडेनऊशे मतदान आहे गावातलं.
हा
कसं पण नाही केलं, कुणी पैसे वाटू द्या, कुणी काय करायचे ते करू द्या.
हा
हे आमचं युवा पिढी जी आहे का गावातली, शंभर टक्के भगीरथ भायाला आमचं गाव कसं प्लस होत होईल ह्यावर आमचा भर असणार आहे सगळ्याचा.
किती मतदान आहे तुमच्या गावचं?
नऊशे तर आहे, नऊशे.
नऊशे. किती मतदान होईल भगीरथ भैयाला?
भगीरथ भायाला नाही बी म्हणलं तरी मी सांगतो सहाशे तर कमीत कमी मतदान सहाशे प्लस करून देणार आम्ही.
नऊशे पैकी सहाशे.
हां, सहाशे प्लस शंभर टक्के करून देणार.
अरे बाप रे बाप रे बाप. बघा भगीरथ भैया, तुम्हाला आनंद वाटत असेल, हे बघा काय म्हणायलेत लोक. ही परिस्थिती मातबर असणाऱ्या पक्षाच्या उमेदवाराला न्याय मिळणार नाही, पण माझ्या गावामध्ये, आमच्या गावामध्ये नऊशे मतदान असताना सुद्धा सहाशे मत आम्ही भगीरथ भाईला देऊ असं तरुण पिढी म्हणते. आता हे आपल्याला खरं जे आहे ती येणाऱ्या सात तारखेला मताच्या माध्यमातून दिसणार आहे आणि निकाल आहे नऊ तारखेला, बदललेल्या तारखेनुसार नऊ तारखेला मताच्या माध्यमातून बरमगाव बेंबळी गटातलं किती आघाडी भगीरथ भैयांना देणार आहे ते येणारा काळ सं
पंचायत समितीचा विषय, आम्ही आमच्या गावकऱ्यांनी सगळ्यांनी सर्व मतानं आमच्या गावातले उपसरपंच पोपट ढवळे यांची सर्वानुमते आम्ही मागणी केलेली होती.
हा हा
दादा ब- पप्पांनी तसा फॉर्म पण भरलेला होता, पण वरून का असं काय त्यांच्यावर प्रेशर आणलं गेलं की त्यांना फॉर्म माघारी घ्यायला लावला आणि दुसऱ्या गावचा म्हणजे खामसवाडीचा उमेदवार भाजपने इथं दिला, तो की आम्हाला मान्य नाही.
म्हणजे भाजपावर चीड आहे, भाजपावर चीड आहे.
भाजपवर चीड आहे, चीड आहे,
दबाव टाकून फॉर्म महागारी काढायला लावला, हा अन्याय आम्ही सहन करणार नाही.
माघारी घ्यायला लावला, हं. सहन करणार नाही. आमचा गावातला उमेदवार होता तो.
बाप. तर हे परिस्थिती कशी आहे बघा, चीड आहे या गावातल्या लोकांना. आमच्या बेंबळी गटातला आणि रुईभरला रामदास अण्णा कोळगे यांना बी भाजपानं डावललं गेलं आणि बरमगावचा पंचायत समितीचा उमेदवार भाजपानेच दबाव टाकून फॉर्म महागारी काढायला लावला अशा पद्धतीचं म्हणणं आहे.
म्हणणं आहे. हो,
आणि म्हणून आम्ही भगीरथ भैया लोमटे ना, ॲडव्होकेट भगीरथ भैया लोमटे हे अपक्ष उमेदवार आहेत आणि या अपक्ष उमेदवाराला आम्ही आमच्या गावातून सहाशे मतदान करणार आहेत असं त्यांनी सांगितलंय.
भगीरथ भैया.
बघूया येणाऱ्या काळामध्ये म्हणजे येणाऱ्या नऊ तारखेला निकालाच्या माध्यमातून बरमगाव भगीरथ भैया लोमटे यांच्या पाठीशी कसं खंबीरपणाने उभा राहणार आहे ते निकालातून करणार कळणार आहे. तर आपण पाहूया नऊ तारखेला. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि आपले विचार कमेंट बॉक्समध्ये नोंद करा. खरे ते खरे, खोटे ते खोटे, जे खरं आहे ते सत्य मांडा. हे चॅनल कोणाच्याही राजकीय पक्षाच्या बाजूला झुकणार नाही. हे चॅनल जनतेच्या, सर्वसामान्य जनतेच्या बाजूनं राजकीय पुढारी निवडून आलेला आहे, सत्तेत आहे, त्याच्याकडे मागणी जनतेच्या वतीनं मागणी करणारं हे चॅनल आहे. जे खरं आहे ते खरं, खोटं आहे ते खोटं दाखवणारं चॅनल. तर बघा येणाऱ्या काळामध्ये काय घडतंय ते. मी प्रभाकर लोंढे, धन्यवाद बरमगावकर, धन्यवाद धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.